तर सर्वप्रथम नमस्कार, मी आळंदीमध्ये राहतो. मी गेल्या 7 वर्षापासून याज्ञिकी करतो. असा विवाह सोहळा पहिल्यांदा मी माझ्या आयुष्यात पहिल्यांदा एवढा मोठा जो सोहळा आहे तो सोहळा मी करणार आहे. तर त्यानंतर आप्पांनी जो काही भव्य दिव्य असा जो विवाह सोहळा ठेवलेला आहे त्यानिमित्त मी जे काही गुरुजी आणणार आहे ते सर्व आम्ही आळंदीमधून येऊन हे पूर्ण याज्ञिक जे विधी पद्धतीने आहे ते वैदिक पद्धतीने सगळे विधी केले जातील. त्या विधीमध्ये सर्वात पहिल्यांदा आपल्या पहिल्यांदा साखरपुडा होईल वैदिक पद्धतीने. त्यानंतर विधी झाल्यानंतर हळद होईल. हळद झाल्यानंतर आपल्या विधी झाल्यानंतर लग्नाचे जे विधी असतात, कन्यादान, सप्तपदी, त्यानंतर हळकुंड बंधन, हे असे सर्व विधी होतील. त्यानंतर आप्पांना शांतीपाठ, आप्पांचं आयुष्य वाढावं त्याच्यासाठी आपण त्यांना शांतीपाठ एक आशीर्वाद देणार आहोत. त्यानंतर ते झाल्यानंतर आपल्या एक 5 मंगलाष्टिका होतील. विवाह सोहळ्याचं स्वरूप असं राहील. त्यामध्ये 15 गुरुजी येतील. त्या पद्धतीने आपल्याकडे जसे जे याज्ञिक पद्धतीने म्हणजे वैदिक पद्धतीने आपण जे विधी करतो तसं या विधी पूर्ण आपण करून देणार आहोत. त्यानंतर त्याच्यामध्ये जरी आप्पांनी असा भव्य दिव्य सोहळा मी आळंदीमध्ये लग्न लावले, ते असे मोठमोठे लग्न लावले, तसंच असं हे लग्न आम्ही व्यवस्थित पद्धतीने पार पाडून देऊ.
आमची व्हिडिओ बातमी आवडल्यास लाईक, शेअर आणि समांतर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.